छत्रपती संभाजीनगर जिल्हा परिषद निवडणूक आणि गणांची आरक्षण सोडत आज छत्रपती संभाजीनगर जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये पार पडली. सामान्य प्रशासन विभाग उपजिल्हाधिकारी संगीता राठोड यांनी याबाबत अधिक माहिती दिली आहे, पाहूयात.
नमस्कार, मी संगीता राठोड, उपजिल्हाधिकारी सामान्य, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आज संपूर्ण जिल्ह्यामध्ये माननीय राज्य निवडणूक आयोगाच्या 1/10/2025च्या गाईडलाईन्सनुसार आरक्षण सोडतीचा कार्यक्रम पार पडलेला आहे. संभाजीनगरमधील जे गण आहेत ते एकूण 63 गणांची सोडत कार्यक्रम आपण आज घेतलेला आहे आणि सर्व 9 तालुक्यांमध्ये 126 जागांसाठी पंचायत समितीमधील गणाची सोडत कार्यक्रम पार पडलेला आहे. संभाजीनगर जिल्ह्यातील ज्या 63 गटाची सोडत कार्यक्रम होता यामध्ये SC साठी 8 जागा राखीव झालेल्या आहेत, ST साठी 3, नागरिकांचा मागास प्रवर्ग यासाठी 17 आणि सर्वसाधारण 35 जागा राखीव ठरलेल्या आहेत. आणि त्यामध्ये महिलांसाठी SC महिलांसाठी 4 जागा राखीव आहेत, ST महिलांसाठी 2 जागा राखीव आहेत, नागरिकांचा मागास प्रवर्ग यांच्यासाठी 9 जागा राखीव आहेत आणि सर्वसाधारण महिला यांच्यासाठी 17 अशा टोटल 32 जागा 50% आरक्षणाच्या तत्वानुसार 32 जागा राखीव केलेल्या आहेत. तर आजचा हा जो सोडत कार्यक्रम होता हा संपूर्ण जिल्ह्यामध्ये अतिशय शांततेमध्ये पार पडलेला आहे. धन्यवाद.